महाराष्ट्रामध्ये ऐंशी लाख घुसबैठी आहे. घुसखोर किती? ऐंशी लाख. आता मला सांगा, आपण सगळे शेतकरी माणसं आहे, एखाद्या झाडावर एखादं बांडगुळ आलं तर ते झाड कमजोर होतं का मजबूत होतं? मग वाढतं कोण? कोण वाढतं? बांडगुळ म्हणायला घाबरतात. अरे एखाद्या झाडावर जर बांडगुळ आलं तर ते झाड कमजोर होतं आणि बांडगुळ वाढतं. हिंदुस्थानच्या वर आज दहा कोटी बांडगुळाचा कब्जा आहे. हिंदुस्थानचा वटवृक्ष कमजोर होईल म्हणून हे बांडगुळ बाहेर काढा. आणि त्यासाठी एक आंदोलनाची घोषणा मी दोन सप्टेंबरला मुंबईतून करणार होतो, पण आज वीरभद्र महाराजांच्या मंदिरासमोर उभं राहून करतो का आम्ही सप्टेंबर महिन्यापासून घुसखोर मुक्त महाराष्ट्र आंदोलन प्रारंभ करणार आहे.